चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत वर्ग काढण्याची नवीन ट्रिक. बघा आता, जर एखादी संख्या अशी असेल 1 किंवा 11 किंवा 111 किंवा 1111 किंवा 11,111, फक्त एक या संख्येपासून बनणारी जर मोठी संख्या असेल तर अशा संख्यांचा वर्ग काढण्याची ट्रिक आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्यामुळे ट्रिकचे नियम जे असतील ना ते नीट समजून घ्या, त्यानंतर तुम्हाला एका सेकंदाच्या आतमध्ये उत्तर काढता येईल. ठीक आहे, आता ट्रिक आपण शिकतोय अशा संख्यांचा वर्ग एका सेकंदच्या आतमध्ये कसा काढायचा. बघा आता, जी कुठली संख्या दिली असेल ना ती संख्या किती अंकी आहे ते पहिले बघायचं. ठीक आहे, मग जेवढ्या अंकी संख्या ना तेवढे नंबर लिहित जायचं. समजा एखादी संख्या 11 आली, ती किती अंकी संख्या आहे? 2 अंकी, मग तुम्ही 1 2 असं लिहिणार. 111 म्हणजे 3 अंकी संख्या, मग 1 2 3 लिहायचं. 1111 ही संख्या 4 अंकी, मग तुम्ही 1 2 3 4 असं लिहिणार आहे. म्हणजे थोडक्यात नियम पहिला काय आहे, तर जेवढ्या वेळा 1 आला असेल तितक्या वेळा ओळीने नंबर लिहायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, हा झाला तुमचा नियम पहिला. आणि दुसरा नियम काय, नंतर तुम्हाला काय करायचंय, ते नंबर पुन्हा रिव्हर्स करायचे. रिव्हर्स म्हणजे काय, तर उलट पुन्हा लिहित जायचे. ओके, याला म्हणायचं रिव्हर्स करणे. तर ह्या दोन नियमांचा वापर करून आपण अशा संख्यांचा वर्ग अगदी सेकंदाच्या आत काढणार आहे. आता एक उदाहरण बघा, 1चा वर्ग. आता 1 ही संख्या एकच अंकी म्हणून मी एकदाच लिहिलं. ठीक आहे, आता पुढे या 11चा वर्ग. 11चा वर्ग ही संख्या किती अंकी आहे? 2 अंकी, म्हणून मी काय लिहिलं, 1 आणि 2 लिहिलं. आता मला रिव्हर्स यायचे, मग 2च्या मागे रिव्हर्स काय येतं, 1 येतं. ठीक आहे ना. आता 111चा वर्ग बघा, 111 ही संख्या 3 अंकी म्हणून मी 1 2 आणि 3 लिहिलं. आता मला रिव्हर्स यायचे म्हणजे मागे यायचे, मग 3 नंतर कुठली संख्या 2, 2च्या मागे संख्या कुठली असती 1. माझा वर्ग तयार झाला. त्यानंतर पुढची संख्या घेऊयात आपण, 1111चा वर्ग. 4 अंकी संख्या दिसते, मग 1 2 3 4 लिहायचं आणि पुन्हा रिव्हर्स माघारी यायचे. म्हणजेच काय करणार तुम्ही, 4च्या मागे 3, नंतर 2 आणि 1, ही झाली आपली वर्गसंख्या. त्यानंतर 11,111चा वर्ग काढायचा असेल तर ही संख्या तुमची किती अंकी बनते, 5 अंकी. मग 1 2 3 4 5 असं लिहा आणि त्यानंतर पुन्हा रिव्हर्स यायचे, म्हणजे 5च्या मागे 4, नंतर 3, नंतर 2 आणि नंतर 1. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या लहान मित्रमैत्रिणींना देखील या चॅनलची लिंक शेअर करा. Thank you.